रायगडचा आज आमचं आपल्या विश्वाचं दैवत छत्रपती शिवरायांची चरणी पुन्हा नतमस्तक होण्यासाठी चाललोय रायगड आला आज मुक्काम मिळतो आम्ही रायगडला उद्या सकाळी तीस तारखेला रायगडाच्या चरणी नतमस्तक होऊन तिथले पवित्र माते कंपाळी लावून आशीर्वाद घेऊन पुन्हा अंतरवल्ली येणार आहे तर जातानेचा मार्ग थीके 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 मार्ग रायगडचा दुसरा आहे रायगडच निवडण्यामागचं कारण काय आहे तुम्ही शपथ वगैरे घेतली होती काय नेमकं कारण होतं की तुम्ही पुन्हा रायगड नाही नाही मी तो कायदा बनल्याच्या नंतर दर्शन घेऊन घ्यायला येईल म्हणून मी आता दर्शन घेण्यासाठी चाललो तुम्ही म्हणाले होते की ज्यावेळेस आरक्षण मिळेल तेव्हा तसंच गुलालाचा ट्रक घेऊन लोणावळ्यापर्यंत आणि तिथून रायगडला जाणार असं या कायद्याच्या मार्फत हे जो कायदा काल बनलाय अधिसूचना निघाल्या याची अंमलबजावणी झाल्याच्या नंतर आणि याच्या मार्फत ज्याची नोंद मिळाली त्याच्या सोयऱ्याला एक प्रमाणपत्र मिळालं हे मग विजय सभा घ्या जाहीर सभेच काय विजय सभा घेणार आता ते सांगितलं विजय सभा कुठं रायगडाच्या डिक्लेअर करणार करणार सरकारने हवं काय काळजी घ्यावी अगोदर हे सांगतो बरं झालं तुम्ही विचारलं अगोदर हे सांगतो की सरकारनं त्यावरती मन्न मागितलेलं आहे पंधरा दिवसाचा वेळ आहे म्हणणं देणारांना मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या बांधवांना सांगतोय माझं असं म्हणणं आहे आणि विनंती सुद्धा आहे सगळ्यांना जे अभ्यासक येत आरक्षणाचे जे तज्ज्ञ येतं ज्यांना आरक्षणाच्या कायद्याबद्दलची घटनेच्या कायद्याबद्दलची माहिती घटना अभ्यासक येत आणि कायदा अभ्यासक येत ज्यांना आरक्षणाच्या बाबतचे बारीक हज खाळगे माहिती आहेत या सगळ्यांनी सगळ्यांना विनंती की तुमचं म्हणणं तिथं मांडा हा जो सगळ्या सोयऱ्यांचा आता कायदा बनतोय इथं तुमचं म्हणणं पंधरा दिवसात तिथं मांडा सगळा सोयरा हो फायनल शब्द आहे ज्याची नोंद मिळाली ज्याची ज्याची नोंद मिळाली त्याच्या सोयऱ्यांना यापासून नोंद न मिळाल्यामुळे फायदा होणार आहे लाखो करोड लोकांचा ही शब्द मराठा समाजाने लक्षात ठेवावं मग या अभ्यासकांनी आता तिथं म्हणणं मांडावं उगाच असे व्हॉट्सअप फेसबुकला गप्पा ठोकीत बसण्यापेक्षा इकडे समाजाच्या कामाला किती हे त्याच्यातून दाखवून तुम्हाला आम्हाला काय दाखवायचंय काय सिद्ध करायचंय तुम्हाला त्याच्यापेक्षा तिथं ताकद वापरा तुमची इकडे तिकडे शक्ती व्हायला घालू नका तुमची बुद्धीचा उपयोग तिथं करा तो शब्द फायनल राहणार आहे सगळ्या सोयऱ्यांचा कारण त्याच्यातच महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होणार आहे फक्त याच्यात तुमचं आणखीन काही म्हणणं ऍड करायचंय का महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने हे लक्ष ठेवावं की मी त्यांना आव्हान केलेलं आहे तुमचं काय म्हणणं मांडायचं का तुम्ही तिथं मांडा म्हणजे आणखीन तो कायदा मजबूत होईल यांना तास उद्या सगळ्यांना मी खरंच हात जोडून विनंती करून सांगतो अभ्यासकांना सगळे तज्ज्ञ येतं जे जे कोण असतील वकील बांधव असतील त्यांनी मराठा समाजाचा तो सगळ्या स्वरांचा होणारा कायदा मजबूत होण्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे ते दमांडा ते त्याच्यात घेणार आहेत इकडे कशाला मांडता आणि इकडे कशाला लिहता आमक झालं तर काही झालेलं नाही काहींची काहींची म्हणतो मी उभं पोट दुखी विचारलं नाही म्हणून काही नाही केलं काय विचारायचं समाजाचं कल्याण झालंय मी माझ्या मायबाप समाजाला विचारतो आणि ते करतो समाजाचं कल्याण झालेलं आहे आणि याला जोडून एक महत्वाचा विषय मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात त्यामुळे आपण गॅजेट घ्यायचं लावलेलं आहे सरकारला त्याचबरोबर मुंबई गव्हर्नमेंटचं सुद्धा गॅजेट घ्यायचं सांगितलंय एकोणीसशे दोन सुद्धा जे पुरावे ते सुद्धा घ्यायचे सांगितले सातारा संस्थांचे सांगितले विशेष करून महाराष्ट्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना सांगतो कोणालाही टेन्शन घ्यायची गरज नाही मी ऐतोवर कोणी टेन्शन घ्यायचं नाही एकही मराठवाड्यातला मराठा राहणार नाही हे शब्द मी तुम्हाला देतो एक सुद्धा राहणार नाही तुम्ही म्हणताय की सजेशन सुचवा तसेच पंधरा दिवसात त्याच्यावर ऑब्जेक्शन पण येऊ शकतात काल झाली सर्व एक मिनिट त्यांचा धंदाच येते त्याचा कोणाचं चांगलं व्हायला लागलं की त्यांच्या अन्नात माती कालायची त्यामुळे काही होणार नाही त्या कायद्याला त्याच्या राजपत्रित आधी सूचना निघालेल्या काहीच होऊ शकत नाही आता काहीच नाही हरकती घेतील ठीक आहे परंतु त्याच्यात त्यांना एवढं तरी डोकं पाहिजे बैठक घेणार मराठ्यांची नियत चांगली आहे त्याच्यात ओबीसी बांधवांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे त्यांच्या सगळ्या सोया नसेल तर त्या मार्फत द्या इतकी नियत साफ आहे आमची तुमच्यासारखी अशी लोकांच्या अन्नात माती कालणारी नियत आमची नाहीये काल बैठक झाली या सगळ्या ओबीसी नेत्यांची त्यांनी तीन ठराव संमत केले एक पहिला ठराव आहे सरकारने मराठा आरक्षणाबाबत सगळे सोयी काढला मसुदा रद्द करण्यात यावा समिती असंवैधानिक कुणबी देण्यात यावी त्याचबरोबर राज्य मागासवर्गीय आयोग आणि समिती रद्द करावी काहीच होणार नाही मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं नाही मी पुन्हा समाजासाठी जर कुठं अडचणी यायला लागली तो भरायला तयार आहे पुन्हा मी आझाद मैदाना एकटा जरी बसलो तर माझा करोडो मराठा समाज येत आहे काही गरज नाही तुम्ही काही टेन्शन घेऊ नका काहीच होत नाही फक्त हे जे मध्ये चाळीस सुरू आहेत ना आमकं झालं कुठं त झालं काय करू करतो त तो कशाला त झाला काय झाला तर काय नाही मराठी जिंकून आले कायदा झाला कायदा डोकं आहे का कायदा झालाय गोरगरीब मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा आणि मना आमक झालं तुला विचारलं नसन म्हणून तू काहीतरी दुखत असत पण तू आला का तिथं नाही आला तुला काय विचाराव तुला काय तू टंगड्या मोड्या होत्या का आला तिकडे आमच्या संघ इकडं रुन गप्पा ठोके हा पाच पन्नास साठ जण आहेत तुम्ही कोण इकडे जाऊन का पाहण्यापेक्षा पाय यायचं आम्ही तिथे विचारलं आम्ही सांगा दादा काय करायचं आम्ही मुंबई हायकोर्टातले वकील बांधव घेऊन बसलोत अभ्यासक तिथं बोलवलेले घेऊन बसलोत आम्ही नाही ठरवलं आधी तीन घंटे किस पडले त्यांनी त्या शब्दाचा सगळ्या सोहऱ्यांचा आणि मग तीन वाजता सांगितलं आम्ही ठीक आहे ते म्हणले काय होत नाही याला तसंच तुमचं म्हणणं आता इकडे मागं मांडण्यापेक्षा आणखी ना चान्स आहे बघा आता शेवटची तुम्हाला हात जुडून विनंती तू मागं मांडण्यापेक्षा सोशल मीडियाला उगाच शायनिंग मारण्यापेक्षा लोकात गैरसमज पस लोकात होतच नाही गैरसमज तुमच्याबद्दल लोकांना माहिती सगळं पण तरी बी तुम्हाला विनंती माझी सगळ्या अभ्यासकांना सगळ्या तज्ज्ञांना वकील बांधवांना जे जे अभ्यासक असेल त्यांनी आपलं म्हणणं ताकतीनं तिथं मांडावं त्यांनी हो। त्याच्यावरती हरकती मागितल्यात तुम्ही असं म्हणणं मांडा सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत की मराठ्यांच्या गोरगरीबाच्या पोराचं कल्याण झालं पाहिजे आणि कायदा मजबूत झाला पाहिजे हे ताकतीने ही हा जोडून विनंती तुम्हाला म्हणजे विरोधात बोलत नाही तुमच्या किंवा तुम्हाला याला तुमच्या जीव हरी लागण असं नाही बोलत हात जोडून मुलगा म्हणून सांगतोय तुम्हाला तुमची काय शक्ती असताना आता तिथं अन्न मांडा म्हणजे कायदा मजबूत होईल कायदा तर आता मराठ्यांनी पारित केलाय बनवलायच आता फक्त तो मजबूत होण्यासाठी मांडा आणि विशेष करून पुन्हा एकदा तो शब्द मराठवाड्यातला एकही मराठा राहणार नाही त्याची पुरेपूर काळजी घेणे यक्का बी मराठवाड्यातल्या मराठीवर आणण्या होणार नाही हे शब्द आहे त्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहा कोणीच कसलं टेन्शन घेऊ नका नोंदणी नाही सापडत टेन्शन घेऊ नका नाही ओबीसी नेत्यांचा विरोध अधिक वाढत चाललेला आहे आणि दुसरं ओबीसी समाजाला असं वाटायला लागलेलं आहे की आपल्यावर अन्याय झालेला आहे आणि आम आमच्यावर इतक्या दिवस झाला तवा आम्ही आरक्षणात असून चोपन्न लाख नोंदी सापडल्यात मी आता हजार बारे विचारले मीडियाच्या माध्यमातून सुद्धा विचारले आहेत का जुन्या सांगा सरकारनं सांगितलं कोणते आहेत नाही नाही अगं त्यांनी तर नाहीच सांगितलं मग आम्हीच अंदाजा काय लावलाय शक्यता काय असते शक्यतो त्यांनी वितरित केलेत एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र याचा अर्थ नव्हेच येत माझ फक्त पुन्हा पुन्हा तेच म्हण नाही मराठवाड्यात गॅजेट लावायचे का काय काय करायचंय कसं करायचंय अठराशे चौऱ्याऐंशी ची जनगणना ती लावायची हैदराबादचे पुरावे घ्यायचे आणखीन आणखी समिती दोन महिने मराठवाड्यात काम आहे आणखी दोन महिने म्हणून मराठा बांधवांनी सायलेंट टेन्शन फ्री राहा माझ्यावर विश्वास आहे ना तुमचा विश्वास घात नाही उन्हाला फक्त मराठवाड्यातल्या मराठ्यांनी कुणी काही गैरसमज पसरेला आपल्याला काय मिळालं आणि काय झालं सगळ्या महाराष्ट्राला मिळाले आणि मराठवाड्यात सुद्धा कचून आहे टेन्शन घेऊ नका तुमच्या ताकद वायज होणार काही नोंदी अशा सापडलेल्या आहेत विशेषतः बीड काही जणांनी फोन करून सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये नोंदी सापडल्या त्या मोडी लिपीमध्ये आहेत पण ज्या मोडी लिपी अभ्यासकांनी सरकारचे जे होते त्यांनी आडनावाच्या जागी काहीतरी अस्पष्ट असे शब्द दिलेत पण तेच दुसरे विद्यापीठाचे विद्यापीठाचे जे मोडी लिपीकर आहेत ते असं म्हणतात की सगळं स्पष्ट आहे आडनाव पण दिसत आहेत पण हेतू पुरस्कार ते आडनाव टाकले गेले नाहीत आणि तसं काही पुरावे दिलेले आहेत आस... असं त्याला जोडून जायचंय की अनेक हजारो नावं डबल डबल नावं आहेत आणि अनेक आता सुद्धा बरेच अर्ज होत आहेत त्यांना काय आवाहन कर सगळ्या बांधवांना अगोदरचं यांचं महत्वाचं आहे की मी सांगतोय सरकारला मुख्यमंत्री साहेबांसुद्धा असे प्रकार जसे मागं होत होते तसे त्यांनी काही कमी केलेत विभागीय आयुक्त साहेबांना सुद्धा माझी आज विनंती की तशा अधिकाऱ्यांनी केलं असेल तर त्यांना मागे केलेले जसे कामावून कमी केले त्यांना काही ना आणखी कामावून कमी करा आणि बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात ज्या नोंदी सापडल्या असतात नाश्या ते पुऱ्याचे पुऱ्या ग्राह्य धरा कारण काहीच्या ठिकाणी नुसत्या रेषा सुद्धा वाढलेल्या ते वर कुणबिलेले खाली कुणबिलेले मध्ये रेषा वडल्यात ते सुद्धा सगळे कुणबी म्हणून धरा आणि तुमच्या ज्या तालुका स्तरावर तुम्ही समित्या नेमल्यात या समित्यांना प्रत्यक्ष काम करायला लावा आता म्हणजे आजपासूनच आज सोमवारी आता आजपासून वर्किंग डे सुरू झाल्या तुम्ही पहिलं त्या समित्या ऍक्टिव्ह सगळ्या मी तसं मुख्यमंत्री साहेबांना आज बोलणार आहे कालही सांगितलं होतं आजही बोलणारे दोनही उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा मी स्वतः होऊन आहे आता आजपर्यंत नाही सांगितलं पण आता स्वतःहून आहे की त्या समित्या ज्या गठीत केल्या त्यांना तकतेनं कामाला लावा मराठवाड्यातल्या नोंदी आणि मराठवाड्यातल्या असणाऱ्या अडचणी सोडवा काही ठिकाणी जळीत झालेले त्या ठिकाणीचा प्रकार तुम्हाला शेजारच्या गावात सापडलेल्या नोंदी त्याच्या आधारावरतीच त्या गावाला द्या आता नोंद त्यांच्या जळाला रेकॉर्ड म्हणल्यानंतर त्यांनी का मरायचं आणि सगळ्या सोयांची अंमलबजावणी बरं एक तारखेला महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येणार आहे खासदार आमदारांच्या घरासमोर या ठिकाणी आंदोलन करण्याचं त्यांनी ठरवलं आहे ना मग करू दे ना मग थोडीच परवानगी लागणार आहे त्यांना करा म का करायचं तुम्हाला आपण कुठे त्यांना विरोधी लोकशाही अधिकारी ते आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून करत ते ओबीसीला आम्हाला मराठ्यांना आरक्षण म्हणून करत विरोध दिसतो का नाही आम्ही खंबीर आहेत सामान्य मराठी फक्त हे, हे वरचे वरचे जे आहेत ना थोडे आमचे काही ते हे थोडे दहा पाच पन्नास जण जे आहेत ना यारडा वरडा करायला लावते त्यांना त्यांना याच्यापेक्षा इकडे आरडा वरडा करण्यापेक्षा तिथं हरकती मागितल्या तिथं मन्न मांडा ना तुमचं समाजाच्या बाजूला समाजाला साथी ना तुमची तुम्ही आमचे येत ना कशाला सोशल मीडियावर त्याच्यावर लिहून तुम्ही गैरसमज पसरे जा मराठ्यांना महाराष्ट्रातल्या माझी विनंती हे गैरसमज पसरायला लागलेत याच्यापेक्षा यांना मराठा समाजाने असं आव्हान करा मी पण केलं विनंतीपूर्वक की तुम्ही लय हुशार येत ना तुमचं म्हणणं तिथं मांडायला कायदा मजबूत करू लागा इकडे बोंबळून आमचं गोरगरीबाच अन्नात माती कालू नका ओबीसीच्या नेत्यांनी तेच सगळ्या ओबीसी समाजाला आवाहन केलेलं आहे की या नोंद हा जो कायदा आहे तो कायद्याला आक्षेप घेणारे आक्षेप नोंदवा मोठ्या संख्येने नोंदवा सगळे सोयीला आक्षेप नोंदवा असं त्यांनी आवाहन केलं आहे ते तेच आव्हान सगळ्यांना आवाहन करणार आहे तेच आव्हान मी सुद्धा आता केलंय की जेवढे आहेत घटना तज्ज्ञ येत जे आपले वकील बांधव आहेत मोठमोठ्या जे अभ्यासक त्यात लोक येत यांनी सगळ्यांनी आपल्या जातीची आपण टर उडिण्यापेक्षा त्याच्यात काय मोठेपण आहे तुम्हाला त्यापेक्षा तुम्ही तिथं तुमचं ताकदीनं म्हणणं मांडा म्हणजे कायदा मजबूत होईल आणि मराठा बांधवांना महाराष्ट्राला विनंती ते जे बडबड चालली यांची त्याच्यापेक्षा त्यांना असं सांगा की तुमचं म्हणणं तिथं मांडा म्हणजे आमचा गोरगरीबाचा कायदा पक्का होईल इकडे काय आला सोशल मीडियावर तुमच्या हुशारी दाखविदा तिथं करा की माय बाप बना ना गोरगरीबाचे इकडे इकडे हुशारी दाखवून इथं रात भरली होती त्याच्यावर इतकं लांबलेलं होती मग ते लिहुस तर तिथं मांडणं कचा कचा तू हो म्हणणं काय मांडायचं कायदा मजबूत गोर आम्ही गोरगरीब मराठ्यांनी कायदा आणला का नाही आणला आता ते मजबूत करण्यासाठी आमचा आम्ही सगळ्या सोया शब्द घातलाय सगळ्या सोयाला जोडून तुमचा काही पॅरेग्राफ द्या पक्का त्याला बेस होईल आणखीन मजबूत होऊन तेव कायदा मराठी पुन्हा जिंकतील सारखे सारखे आम्ही जिंकून आलो ते नाही गेलेन काय तो आलता इथं बसला घरी गोधाड्या पांघरून पन्नास आणि आम्हाला लागला शानफाना शिकायला आम्ही काकडीत कुकडीत पोहर तिथं आणखीन पोहर रस्त्यांचं लगेल रात्री काल मी माझं गावला गेलो तो मला कमीत कमी दोन साडी गाड्या भेटल्यात ते म्हणले आम्ही दमूक काम करत आलो हे श्रेय नाही कळत का तुम्हाला शहाणपणा असल्यासारखा ल त्याच्यावर बी त्या बघा त्यांचा घ्या आदर्श ते बैठका घेऊन सुद्धा हरकती विरोधात मांडायसाठी सज्ज झाले तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय तुम्ही तिथं सज्ज व्हा सगळे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती यांना सांगा मी पण विनंती करून सांगितलं की तुमचं काय ज्ञान आहे ना तिथं वापरा कायदा मजबूत होईल इकडे सोशल मीडियावर वापरून वाटूळ करू नका आणि अन्नात माती काढू नका धन्यवाद धन्यवाद